Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
Rahulji Narvekar साहेब, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, मिरज संस्थानचे पटवर्धन राजेसाहेब, खासदार विशाल पाटील, विधिमंडळातील सर्व ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला ते सर्व उपस्थित विधानसभेचे सदस्य आणि बंधू भगिनींनो, सांगली जिल्हा समस्त ब्राह्मण समाज यांनी आम्हा सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि आमच्या सगळ्यांचा सत्कार केला, याबद्दल मी समस्त ब्राह्मण समाजाचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. निमंत्रण देण्यासाठी माझी ज्यावेळी समाजातील मान्यवरांची भेट झाली त्यावेळी मी त्यांना विचारलं की कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय. त्यांनी मला सांगितलं की लोकप्रतिनिधींच्या आणि आमच्या समाजातील सर्वांचं अंतर कमी व्हावं आणि आम्ही सर्वजण हे लोकप्रतिनिधींच्या जवळ जाण्याच्यासाठी आमचा त्यांचा आमचा स्वभाव नाही, त्यामुळे लोकांच्या मधून निवडून आलेल्या लोकांशी अधिक जवळीक आमची निर्माण व्हावी. एक स्तुत्य उपक्रम त्या निमित्तानं समस्त ब्राह्मण समाजाने घेतलेला आहे. मगाशी आपण श्रीमंत प्रभाकर पेशवे यांचा संदेश उपस्थित राहू न शकल्यामुळं सगळ्यांनी ऐकला.
या महाराष्ट्राच्या जडणघडणीला गेलेले होळकर असतील, गायकवाड असतील, शिंदे असतील, या सर्वांनी त्या त्या भागात आपलं बस्तान बसवलं. आज जे श्रीमंत प्रभाकर पेशवे हे बुंदेलखंड भागात राहत आहेत असं त्यांच्या पत्रावरून दिसलं, मला याची माहिती नव्हती. आपणा सर्वांना एकच पेशवे माहिती आहे जे पुण्यात राहतात, पण त्यांचे काही भाग तिथं गेलेले दिसत आहेत. पण त्यांच्या पत्र आपण लक्षपूर्वक ऐकलं असेल, त्या पत्रावर तुम्ही सगळ्यांनी विचार कराल हा मला विश्वास आहे. परंतु भारतवर्षामध्ये मराठ्यांचं राज्य दिल्लीपर्यंत गेल्यावर दिल्लीच्या पातशाला बाजूला करून त्या ठिकाणी पेशवे किंवा शाहू महाराजांचं राज्य म्हणून आपण जाहीर नाही केलं. उलट त्यांच्याशी करार केला आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आपण घेतली. आणि जेव्हा अब्दाली पुन्हा पानिपतच्या युद्धासाठी परत आला त्यावेळी स्वतःचा दिलेला शब्द खरा करायच्यासाठी पेशव्यांच्या नेतृत्वाखाली सगळं सैन्य दिल्लीचं रक्षण करण्यासाठी पानिपतापर्यंत पोहोचलं. पुढं काय झालं काय नाही आपल्या सर्वांना इतिहास माहिती आहे, पण तुम्ही जरा बारकाईने इतिहास वाचला तर हे आपलं मराठी राज्य का गेलं? तर आपल्यात एवढे मतभेद झाले, पेशव्यांच्या घराण्यातही मतभेद झाले, होळकर असतील, गायकवाड असतील, शिंदे असतील, यांना देखील एकत्रित करण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला. या देशातल्या सगळ्या राज्यांना एकत्रित नाना फडणवीसांनी करून ब्रिटिशांच्या विरुद्ध लढाई केली. असा सगळा आपला प्रचंड मोठा इतिहास आहे जो देशातल्या कुठल्याही राज्यातल्या, मग गुजराती असं म्हणू शकत नाहीत, उत्तर प्रदेशचे लोक म्हणू शकत नाहीत, राजपुतानातलेही लोक असं म्हणू शकत नाहीत, पण महाराष्ट्रातली मराठी माणसं हे सांगू शकतात की आम्ही या देशावर राज्य केलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांचा सहभाग होता. आणि शाहू महाराज सुरुवातीला होतेच, पण त्यानंतरच्या काळामध्ये पुण्यातून राज्याची सूत्र हलत होती आणि या देशाचा कारभार देशात सर्व तऱ्हेनं विस्तारित व्हावा हा प्रयत्न पुण्यातून झाला, हे आपल्याला नाकबूल करून चालणार नाही.
आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी बांधली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो. अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले. पुढाकार घेतला पाहिजे, एकटं कुणी नाही, आपण सगळ्यांनी हा पुढाकार घेतला पाहिजे. समाजाचा द्वेष करणं, एखाद्या समाजाबद्दल त्याज्य भावना व्यक्त करणं हे चुकीचं आहे. आणि आपण सगळे मराठी आहोत, आपल्या मराठी समाजाचं देशावर राज्य होतं हे विसरू नका. आणि आपण जर असे भांडत राहिलो तर मग गुजराती राज्य होऊ शकतं, तामिळनाडूचं राज्य होऊ शकतं, कर्नाटकाचं राज्य होऊ शकतं, उत्तर भारतातल्या कोणाचं तरी राज्य होऊ शकतं. आणि म्हणून मराठी माणसाने या सगळ्या छोट्या छोट्या जातीतल्या इतिहासातल्या कधी काढतील 500 वर्षापूर्वीचा, 1000 वर्षापूर्वीचा दावा काढायचा आणि एखाद्याला जोडत बसायचं, हे सगळा मागचा इतिहास हा लक्षात घेतला पाहिजे. पण पुढे जाताना एकीनं जाण्याचं बळ समाजात निर्माण करण्याची गरज आहे आणि ते आपल्याकडून सगळ्यांच्याकडून होईल असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. प्रत्येक समाजाने आपापल्या परीने खारीचा वाटा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य स्थापनेनंतर सर्वच समाज त्यात सहभागी होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्रातले हे राज्य औरंगजेबाच्या विरोधी लढवलं. त्यांना अत्यंत यातना शेवटच्या काळात सहन कराव्या लागल्या. आपण मगाशी इथं प्रार्थना किंवा त्याविषयी आपण प्रार्थनाही म्हटली.
छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर शाहू महाराजांनी, राजाराम महाराजांनी हे राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बाळाजी विश्वनाथ यांनी शाहू महाराजांनी त्यांची निवड केल्यावर पेशवा म्हणून त्यांच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक पेशव्याने महाराष्ट्राचं राज्य देशाच्या अटकेपर्यंत, अटकेपार नेण्याचं काम केलं. हा इतिहास आपल्याला नाकारता येणार नाही. मराठ्यांचं राज्य त्याला म्हटलं गेलं तरी मराठ्यांचं राज्य म्हणजे मराठी माणसांचं राज्य, आणि हे मराठ्यांचं राज्य अगदी अफगाणिस्तानापासून ते तामिळनाडूपर्यंत अथांगपणाने एवढ्या मोठ्या भारतवर्षात पसरलेलं होतं. एवढं राज्य वाढवलं मला आले. मागच्या 2 आठवड्यात दुसरा त्यांच्यावर कार्यक्रम करण्याचा मला योग आहे. बाकीचं सगळं जाऊ दे, पण तुम्हाला जर संधी मिळाली तर मी पाहिजे तर साहेबांच्याकडून पास घेऊन तुमची व्यवस्था विधानभवनात यायची करतो. 15-20 वर्षापूर्वीचं विधानसभा आणि नार्वेकर साहेबांनी दुरुस्त केलेली विधानसभा ही बघण्यासारखी आहे. एखाद्याला उत्तम दृष्टी असली की कसा बदल होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नार्वेकर साहेबांची मागच्या काही वर्षाची कारकीर्द आहे. आणि त्यामुळं ते आज आमच्या सगळ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार झाला. तुमच्या सगळ्यांचे आभार की त्यांच्या हस्ते सत्कार झाल्यामुळे हे अधिवेशन माझं बरं जाईल असा मी तुमचा, तुम्ही म्हणाल तसंच आहे, पण बरं जाईल असा विनोदाचा भाग सोडून द्या. पण त्यांचं आज आगमन आमच्या या मिरजेत झालं. मिरजेचं आमच्या पटवर्धनांनी पहिल्या भाषणात महत्त्व सांगितलेलं आहे. तंतुवाद्यासाठी ही मिरज फार प्रसिद्ध आहे. इथला दर्गा आपण गेला तर इथला दर्ग्यातला देव पावतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जाताना दर्ग्याला थोडं नतमस्तक होऊन गेला तर इथले सगळे हिंदू भाविक पण तिथं जातात आणि नतमस्तक होतात. त्यामुळं इथं सर्व धर्म समभाव हा फार वर्षापासून जोपासण्याचं काम या मिरजकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज मिरजकरांच्या उपस्थितीतच हा कार्यक्रम होतोय. पटवर्धन राजेसाहेब या ठिकाणी आहेत आणि पटवर्धन राजेसाहेबांनी मला जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे.
पण आज जमणार नाही अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. कारण अजून एक 3, मला यांनी सांगितलं की 4चा कार्यक्रम आहे, मग 5चा सांगितलं. मी 5ला कधी वेळेवर जात नाही, पण चुकून आज वेळेवर होतो, कारण पुढं 3 कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे 3 कार्यक्रमांच्यासाठी मला जायचं असल्यामुळं मला थोडीशी अडचण आहे. दादांचं भाषण झाल्यानंतर दादांना घेऊन मी आपल्या परवानगीनं बाहेर पडतो, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. मी एकदा 2007ला महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या, तर यांची ताकद काय आहे हे मलाच एकट्याला माहिती आहे. आणि परिवर्तन करायचं ठरवल्यावर हे किती जोरात करू शकतात याचा अनुभव मी सांगलीतही घेतलेला आहे आणि मिरजेतही घेतलेला आहे. आणि म्हणून या सर्वांना मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.